नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुळदाची आमटी. ते कुळीद नावाचं कडधान्य असतं, त्याला मी भिजवलं रात्रभर आणि नंतर दुसऱ्या दिवशी मोड काढत ठेवले आणि हे छान असे मोड आलेले आहेत. आणि आता ह्या मोड आलेल्या कुळदाची आपण आमटी करणार आहोत. कुळद कुळीदाचंच पिठलं करतात, म्हणजे हे गावाला गेलात किंवा कुठेही, आणि ह्या कुळदाचं पीठसुद्धा मिळतं बाजारात, मसाल्यावाल्यांकडे किंवा जन दुकानात कुठेही कुळदाचं पीठ म्हटलं तरी ते कुळदाचं पीठ मागितलं तर मिळतं आणि त्याचं पिठलंसुद्धा छान होतं. तर आज आपण ह्या कुळदाची आमटी करणार आहोत. तर हे प्रथम मी हे कुळीद धुवून चांगले ह्याच्यात ड कुकरच्या डब्यात ठेवले आहेत आणि आता हे मी कुकरला शिजवून घेणार आहे. आता आपण कुकरमधनं डबा बाहेर काढलेला आहे आणि आपले कुळीद आता चांगले शिजलेले आहेत. तुम्ही ब-, तुम्ही बघताच आहात, हे बघा मस्त शिजून निघाले आहेत. हे बघा मोडतात पण आहेत. तर आता आपण ह्याची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. आता हे कुळीद आपले उकडलेले आहेत आणि आता आपण ते थोडेसे वाटून घेणार आहोत. सगळे नाही घ्यायचे, अगदी थोडे घ्यायचे. हे आपण कुळीद वाटून घेणार आहोत. आता हे आपण वाटून घेतलेलं आहे, मस्त झालेलं आहे, वाटलेलं आहे. तर आता हे आपण आमटीत घालणार आहोत. आता हे आपण आमटीत मिक्स करणार आहोत, कुळदामध्ये मिक्स करणार आहोत. कढई ठेवली आहे तापत, लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत मी, कांदा घालते. कांदा लसूण चांगला भाजला गेलाय. आपण त्याच्यात हळद घालतोय, त्याच्यात लाल तिखट टाकतोय आणि गरम मसाला घालतोय, जिऱ्याची पावडर घालते, धन्याची पावडर घालते. चांगलं असं परतून घ्यायचं हे. हे आपण सगळं मिक्स करून घेतलंय, आपण वाटलेले कुळीद आणि हे अख्खे कुळीद, आणि आता आपण हे फोडणीला घालणार आहोत. आता हे पाणी घेते मी त्यातलं थोडं राहिलेलं. मस्त आपली आमटी झाली आहे, वास सुद्धा सुंदर येतोय. आणि ही आमटी आहे ना कुळदाची, ही ना सर्दीला खूप चांगली असते, खूपच छान लागते. आणि कांदा खोबऱ्याचा मसाला आहे, मी नेहमी वाटून ठेवते. तर हा कांदा खोबऱ्याचा मसाला, कांदा खोबरं आलं लसूण भाजायचं आणि वाटायचं. तर हे वाटप आहे ते मी याच्यात घालते.
ह्या कुळदाच्या आमटीचं पाणी पियालं ना तर स्टोनला पण खूप चांगलं असतं, मुतखडा ज्यांना असेल त्यांना. तसंच ह्याची ह्याने ना हाडं पण बळकट होतात. खूप उपयुक्त अशी कुळदाची आमटी आहे. आता ही कोकमट घालते मी दोन. आता हे मी मीठ घालते. खूप सुंदर वास येतोय, मस्तच येतोय आणि खूप छान झाली आपली आमटी. तर आपल्या आमटीला कड पण आला आणि आमटी चांगली शिजलेली आहे, मस्त झालेली आहे. तर आता आता आपली कुळदाची आमटी तयार झालेली आहे, मस्त वास येतोय. कोथिंबीरने त्याला गार्निश करा आणि मी जशी दाखवली तशी आमटी नक्की करून बघा, खूप छान लागते ही भातावर चपातीबरोबर खाताना. माझ्या Anjali's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.